घेण्यात येणाऱ्या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद ही होऊ घातलेल्या धाराशिव नगरपालिका संदर्भात आहे. या धाराशिव नगरपालिकेच्या काल आरक्षण सोडतीचा जाहीर कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर लगेच प्रारूप मतदार यादी या ठिकाणी <clears throat> प्रसिद्ध झालेली आहे. परंतु <clears throat> या प्रारूप मतदार यादीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झालेला आहे. हा घोळ कसा झाला आणि प्रशासनाच्या यामध्ये एकदम अक्षम अशा चुका झालेल्या आहेत. त्या चुका झालेल्या आम्हाला या ठिकाणी त्यांना जाणीव करून द्यायचं आहे. जसं आपण म्हणतो की देशामध्ये वोट चोरी चालू आहे, तसं आपल्या धाराशिव नगरपालिकेमध्ये पण वोट चोरीचं प्रमाण झाल्यासारखं या, यातून सिद्ध होत आहे. आणि याची लेखी आकडेवारी संबंधित पत्रकारांना त्याची एक एक प्रत देण्यात येईल आणि आपण देखील त्याची खातरजमा करावी. आपण बघतो की दोन हजार बावीसला धाराशिव नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झाला होता, परंतु त्यानंतर ओबीसी आरक्षणाचा विषय होता, नंतर कोविडचा विषय होता, त्यामुळे निवडणूक प्रक्रिया थांबलेली होती आणि ओबीसी आरक्षणामुळे निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली होती. परंतु मागच्या काही कालावधीमध्ये धाराशिव नगरपालिकेत असेल किंवा राज्यातील निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था जाहीर झाल्या होत्या, त्या त्या अनुषंगाने अध्यक्षपदाची सोडत झाली. काल प्रभागातील स्थानिक आरक्षणाची सोडत झाली आणि प्रारूप यादी तयार झाली. परंतु या प्रारूप यादीमध्ये आपण बघतो की दोन हजार बावीसला जी फायनल मतदार यादी होती त्याच्यामध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर तफावत आहे. काय वार्डामध्ये माझं काय मत आहे की प्रभागामध्ये मतदारसंख्या वाढली पाहिजे तीन वर्षानं का कमी झाली पाहिजे? एकतर प्रभाग संख्यामध्ये मतदारसंख्या वाढली पाहिजे, परंतु काही प्रभागामध्ये जर एक एका ठिकाणी प्रभाग फक्त उदाहरणार्थ प्रभाग क्रमांक पंधरा, त्याच्यामध्ये दोन हजार बावीसला मतदारसंख्या होती तीन हजार पाचशे एक्कावन्न आणि आता एक हजार सहाशे पंच्याऐंशी झालेली. मग इतकी तफावत कसं काय? एकतर मतदारसंख्या वाढली पाहिजे किंवा दोन हजार बावीस ते पंचवीसच्या दरम्यान जेवढी काही लोक मतदार वाढले असतील ते त्याच्यामध्ये ऍड व्हायला पाहिजे, का उलट मतदार कमी झाले? म्हणजे तीन हजार पाचशे एकावन्न मतदार होते तर आता त्या ठिकाणी एक हजार सहाशे पंच्याऐंशी झालेला आहे. तसेच प्रभाग क्रमांक चौदा म्हणून आहे, त्या ठिकाणी दोन हजार बावीसला पाच हजार चारशे सत्याहत्तर एकूण मतदार होते, आता आठ हजार एकशे बावन्न असं त्या ठिकाणी मतदारसंख्या झालेली आहे. म्हणजे एका ठिकाणी जर लोकसंख्या पाच हजार एकशे त्र्याऐंशी आहे एका प्रभागामध्ये, लोकसंख्या एक पाच हजार एकशे त्र्याऐंशी जर असेल तर मतदान एक तर चार हजार किंवा साडेतीन हजार राहायला पाहिजे. तर या ठिकाणी लोकसंख्येपेक्षा जास्त म्हणजे साडेसहा हजार मतदार झालेला आहे. म्हणजे मतदार आले कुठून? म्हणजे या ठिकाणी आपण प्रभाग रचना केलेली आहे, प्रगणक घर दिलेला आहे, त्यानुसार घरं तर बदलले नाहीत, वार्ड रचना बदलली नाही, प्रभाग रचना बदलली नाही, मग मतदारसंख्या वाढली कुठून? बरं ठीक आहे, वाढली जरी असेल तर याच्यामध्ये त्यांनी एक आठ तारीख ते तेरा तारखेपर्यंत यामध्ये आक्षेप नोंदण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. परंतु यामध्ये आक्षेप नोंदवायचा कार्यक्रमाला म्हणजे कालावधी देखील त्याचा कमी आहे. आणि त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की आता एका मतदारसंघामध्ये, आता उदाहरण देतो तुम्हाला, प्रभाग क्रमांक तेरा त्या भागातील मतदार एका ठिकाणी राहतात आणि त्यांचं मतदान गेले प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये. मग याच्यामध्ये काय होणार आहे, एकतर नागरिकांची हेळसांड होणार आहे. प्रत्येक नागरिकांना काय वाटतं की आपलं मतदान जवळपासच्या नजीक केंद्रामध्ये असावं, परंतु एक एक दोन दोन किलोमीटर लांब, जे की असं अद्यापर्यंत कधी घडलं नव्हतं. या प्रारूप मतदार यादीमध्ये प्रशासनाने खूप मोठ्या चुका केलेल्या आहेत. फक्त आमचं म्हणणं आहे की आता प्रोग्राम आठ ते तेराचा आहे, आठ तारीख गेली, नऊ तारीख गेली आणि त्याच्यामध्ये काय केलं की प्रत्येक मतदाराचा जर आपण त्या ठिकाणी आक्षेप मतदाराने जर घेतला तर त्याचं मतदान कार्ड किंवा आधार कार्ड जोडणं आवश्यक आहे. परंतु असं न होता जे काय बी एल ओ असतील, जे काय प्रशासनाची टीम असेल, प्रभाग रचना, तर ही जे मतदार वाढले ती ऑन फील्ड जाऊन हे काम करणार नाही. मग मग ह्यांनी फक्त प्रोग्राम राबवायचा फार्स ठेवलाय का की आठ ते तेरा प्रोग्राम असं त्यांनी दिनांक दिलेले आहे. समजा संबंधित मतदारांनी जर आपण या ठिकाणी राहतो, आता उदाहरणार्थ मी राहतो दत्तनगरला आणि माझं मतदान जर समर्थनगरला आले असेल तर मी जर दिलं तर ते नाव माझं परत माझ्या मतदारसंघात येईल का नाव या माझ्या भागात येईल का नाही याची खात्री प्रशासन आज द्यायला तयार नाही. फक्त म्हणत आहे की तुम्ही ऑब्जेक्शन द्या आणि परत काय म्हणतो की बल्कमध्ये द्या, परंतु असं बल्कमध्ये जर दिलं तर ते फेटाळून लावणार. कारण मी बघितलंय, आम्ही सगळ्यांनी प्रभाग रचना झाली होती, प्रभाग रचनामध्ये काय केलं होतं की त्याच्यामध्ये गाईडलाईन होत्या की राज्यमार्ग न ओलांडता, नदी नाल्या न ओलांडता, ओढा न ओलांडता असं रचना असावी. परंतु या ठिकाणी प्रभाग रचना करताना देखील राज्यमार्ग ओलांडण्यात आलेला आहे, नद्या ओलांडण्यात आलेल्या आहेत आणि त्या त्या ठिकाणी प्रत्येकाने ऑब्जेक्शन दिलेले होते, परंतु ते ऑब्जेक्शन त्यांनी सपशेल फेटाळले होते. म्हणून आम्हाला वाटतंय की याच्यामध्ये ज्या चुका या प्रशासनाने केलेल्या आहेत त्या मतदारसंघ त्या ते मतदार मतदानापासून वंचित राहतील. तर आमचं प्रशासनाला आपल्या सर्व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगणं आहे की तात्काळ यावरती उपाययोजना करून जे मतदार ज्या भागात राहतात त्यांचं मतदार त्याच प्रभागामध्ये यावं, जेणेकरून त्यांना मतदान करताना सोपं जाईल. कारण आज मतदारांना पण आमची विनंती आहे की आपलं मतदान त्या मतदान केंद्रामध्ये आहे का नाही हे देखील त्यांना आज मतदानाला जर गेलं आणि यादी जर बघितलं त्यांना कळतच नाही की आपलं नाव आहे का नाही, मग मतदान न करता माणूस नाराज होऊन माघारी येतो. तर आज कुणालाच माहित नाही की आपलं मतदान कुठल्या प्रभागामध्ये.
चौदा आणि पंधराचा विषय सांगा. ही एक मोठी केस आहे चौदा आणि पंधरा.
प्रभा श- शहरातले प्रभाग क्रमांक चौदा मध्ये दोन हजार बावीस ला पाच हजार चारशे सत्याहत्तर मतदान होतं आणि तीन वर्षाच्या कालावधीत आठ हजार एकशे बावन्न झाला आजच्या डेटला, आजच्या यादीला, म्हणजे एवढा फरक असू शकत नाही. आणि त्याच्या शेजारीच प्रभाग क्रमांक पंधरा आहे, मागच्या वेळेस पस्तीसशे एकावन्न होतं. वाढ वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे?
सोळाशे पंच्याऐंशीची यादी आली आजच्या डेटला. एवढं असं कसं असू शकतं? एखादा प्रभाग डायरेक्ट आठ हजार साडेआठ हजारचा आणि एक सोळा सोळाशेचा प्रभाग असं होऊ शकत नाही. त्यामुळे दोन हजार बावीस बावीसला जी यादी प्रसारित झाली आणि तीन वर्षात जेवढं मतदान वाढलं त्या हिशोबानं दोन हजार पंचवीसची यादी निघावी ही प्रशासनाकडून अपेक्षा.
नाही नाही मी मी सांगतो
सांग, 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 सांग.
हो, आणि बोला.
नाही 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 तुम्ही हे करताय दो ऐका ना, मी सांगतो, मला सांगतो.
चौदा पंधरा सांगा.
यादी
दोन हजार बावीस ला
हा, चौदा पंधरा.
चौदाशे यादी असली तर
चौदाची पाच हजार तीनशे सत्याहत्तर होती अंतिम मतदार यादी, म्हणजे दोन हजार बावीस ची वॉर्ड रचना अंतिम झाली, त्या या वॉर्ड रचनेवर आधारित प्रारूप यादी प्रसिद्ध झाली, त्याच्यावर आक्षेप होऊन अंतिम यादी आली आणि ती अंतिम यादी होती पाच हजार तीनशे सत्याहत्तर आणि आता ती यादी आलेली आहे चौदाची आठ हजार तीनशे बावन्नची, म्हणजे दोन हजार तीनशे पंच्याहत्तर म्हणजे जवळपास तीन हजार मतदार एका प्रभागात तीन वर्षात वाढलेले कालच्या आजच्या प्रसिद्ध झालेल्या प्रारूप यादी दाखवले चौदाची.
चौदा आणि पंधरा.
आणि तसंच पंधरा मध्ये अंतिम यादी आली ती चार हजार तीनशे अठ्ठ्याऐंशीची आणि आज त्याची प्रारूप यादी आली एक हजार सहाशे पंच्याऐंशी, त्याच्याही तफावत सत्तावीसशे दोन हजार सातशे तीन मताची तफावत, म्हणजे कमी मतं झाली. तर तीन वर्षात मतं काही ना काही वाढले पाहिजेत का कमी झाली पाहिजे एका प्रभागात. हा चौदा आणि पंधरा नंबर प्रभागाचा गोल हा म्हणजे अतिशय आकडा मोठा असल्यामुळे आम्ही तुम्हाला हे आवर्जून हायलाइट करून सांगतो. परंतु त्यासोबतच सतरा नंबर प्रभाग, तेरा नंबर प्रभाग, एकोणीस नंबर प्रभाग, ह्याच्यात नक्कीच कुठला तरी म्हणजे हस्तक्षेप झालेला आहे आणि प्रशासनाने प्रशासनाने साहेब
नाही, मतदार यादीमध्ये जे मतदार वाढलेले आहेत मग ते आपण मतदार यादी पाहिली असेल ना, नेमके कुठले लोक आहेत काय नाही.
हा
आता एवढं सगळं सांगण्यापेक्षा मतदार यादीतले लोक नेमकं कुठले आहेत हे सांगा ना तुम्ही आता.
हा
दुसऱ्या प्रभागातले ना.
दुसऱ्या भागातले आहेत ना, इतर प्रभागातले.
हा,
आता ह्या प्रभागात चौदा मध्ये
हेच सांगणं महत्वाचं आहे.
नाही, अशी काय उदाहरण आहेत का तुमच्या?
उदाहरण सांगतो ना, चौदा मध्ये हो चौदा मध्ये तीन हजार नाव वाढले, बल्कने टाकले, नाव नाही बल्क.
नावाने सांगा.